नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल मी उटगी येथील माजी जिल्हा परिषद सदस्य बसवराज बिराजदार काल जे उमदीमध्ये सभेत चालला होता त्या निमित्तानं जे लाईव्ह प्रक्षेपण चालू झालं त्याच्यामध्ये कॉमेंट्समध्ये बरेचसे लिंगायत समाजाबद्दल घाणेरडे आक्षेप घेतले, घाणेरडे वक्तव्य केले, ते प्रथमतः मी निषेध करतो आणि खंडन करतो. आणि हे जत तालुका आज तागायत विकासाच्या पाठीमागे उभारलेले आहे. कुठल्याही जाती पंथाचा आमच्याकडं कोणाचाही पगडा नाही आहे. हल्ली ह्या इलेक्शनमध्ये काही लोकांनी त्याचा जातीचा रंग देण्याचे प्रयत्न करायला लागले. काही लोक हैबतपुरे म्हणून परवा एक एक व्यक्तीने प्रवक्त्याने सर्व लिंगायत समाज पडळकरांना पाठिंबा दिला असं घोषित केले, पण ते पूर्ण चुकीचे आहे. आम्ही पण लिंगायतच आहोत. आता इथं बसलेले सर्वांनी सर्वच नेते लिंगायत आहेत. अशी कुठल्याही प्रकारचा मीटिंग झालेली नाही, कुणालाही विश्वासात घेतलेली नाही. मी हैबतपुरेंना विनंती करतो, कुठलं तरी तुमच्या स्वार्थासाठी लिंगायत समाजाला एका धावणीला बांधण्याचा प्रयत्न करू नका. लिंगायत समाज गुण्या गोविंदाने सर्व समाजाबरोबर, सर्व जातीच्या धर्माबरोबर गुण्या गोविंदाने राहत आहेत. त्याच्यात विष घालवण्याचा प्रयत्न आपण करू नये असं मी त्या निमित्तानं विनंती करतो. आणि आज तागायत जेवढं इलेक्शन झाले ते विकासाच्या मुद्द्यावर झाले, आपल्या जत तालुक्याच्या प्रश्नावर इलेक्शन झाले. ह्या वेळेला जाती रंग करण्याचे प्रयत्न काही उमेदवार करायला लागले. कोणीही ह्या भूलथापांना बळी पडू नका. जत तालुक्यातील सर्व समाजातील लोक सुज्ञ आहेत, ते कुठल्याही जातीवादाला बळ बळी पडत नाहीत आणि कुठल्याही भूलथापाला बळी पडत नाहीत. आज तागायतच्या इतिहासामध्ये आपण बघितलो तर
माझे नाव पिरप्पा महादेव माळे, माजी पंचायत समिती सदस्य, आमच्या गाव सिद्धनाथ. तर काल जी उमदीत पडळकर साहेबांच्या कार्यक्रमात ती जी आक्षेपार्ह कमेंटाने हे केले की कुठल्या तरी बाहेरच्या माणसाला आणून आपले जत तालुक्यातले सर्व समाजाचं बिघडू नये किंवा कुठल्याही तरी एक लिंगायत समाजावर बोलू नये. मला पहिल्यांदा ते पडळकर साहेबांना विनंती आहे की साहेब, आमच्या जत तालुक्यात ही लोक होत नाही, कधीही जातीपातीला बळी न पडलेला लोक आहे. आणि आज इथून पाठीमागे जर आपण बघावं, कधीही जातीवर राजकारण झालेला नाही, कुठल्याही जात टार्गेट करून कुठेही बोललेला नाही आणि आपणही कुठल्याही जातीचं टार्गेट करून किंवा कुठल्या तरी जातीवर बोलणं हे टाळावं. आणि इथून पुढे जर प्रत्येकाने आपापल्या जातीवर किंवा कुठल्या तरी जातीवर जर आक्षेपार्ह बोलायला आलं तर त्याचे उत्तर द्यायला किंवा आम्ही आंदोलनही करू करायला तयार आहे. इथून पुढे आपण ती भाषा बंद करावा, ती भाषा वापरू नये. आणि परत ती हैबतपुरे साहेब, तू भाजपचे प्रवक्ता, तू लिंगायत म्हणून आलाय जतमध्ये, लिंगायतमध्ये म्हणून लिंगायत म्हणून जतमध्ये येऊन ते लिंगायतचे आणि ते जतचे त्यांच्या आणि जतचे काही देणं घेणं नाही. आणि जतमध्ये लिंगायत कुठल्या गावात किती आहे, कुठला समाज आहे ही देणं घेणं नाही. काही देणं घेणं नसताना तू भाजपची सुपारी घेऊन येऊन एक जतचे लिंगायत समाज ही भाजपच्या पाठीशी आहे म्हणून सांगून गेलं, हे चुकीचं आहे. आणि हैबतपुरे साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या तरी पक्षाचे किंवा नेत्याचे सुपारी धरून येऊन कुठल्या तरी शुद्ध लोकांचे किंवा आपलं चांगलं लिंगायत लोकांना फसवेगिरी करू नका. हे आपल्याला आमच्या जतच्या लिंगायतच्या वतीने किंवा आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. इथून पुढे तुम्ही कुठल्याही सभात जावा, तुम्ही असं चुकीच्या भाषा करू नये, एवढं माझी विनंती आहे.
ನನ್ನ ಹೆಸರು ಕಾಂತಪ್ಪ ಚಂದ್ರಾಮ್ ಬಿರಾದರ್, ಊರು ಉಟ್ಗಿ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು. ನಾವು ನಾಲ್ಕು ಮಾತನ್ನು ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಮಾತಾಡ್ತೇನೆ. ನಿನ್ನೆ ಉಮದಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿ ನಮ್ದ ಪುರೋಹಿತರ ಪ್ರಚಾರ ಸಂದರ್ಭದಾಗ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಲಿಂಗಾಯತ ಜಾತಿವಾದ ಮಾತಾಡೋದು, ಯಾರೋ ಬೇರೆ ಊರಿನವ್ರು ನಮ್ಮ ತಾಲೂಕದಲ್ಲಿ ಏನು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ. ಅವರು ಏನೋ ಐವತ್ತು ಪೂರ್ವ ಶಿರಿನವರು ಅವ್ರು ಮಾತಾಡೋರು. ಅದು ಇದು ಪೂರ್ವದಾಗ ಆ ನಾನು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ. ಅವ್ರು ಬಹಳ ಬೇರೆ ಬೇರೆ ಪದ್ಧತಿಲಿ ಮಾತಾಡ್ಯಾರ. ಎಲ್ಲಿ ಅದು ಅಲ್ಲದೆ ನಮ್ಮ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜದ ತಾಲೂಕವರೆಲ್ಲರೂ ಈ ಬಿಜೆಪಿ ಪಾರ್ಟಿ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರನ್ನ ಜಾಹೀರು ಮಾಡಿದ್ರು. ಅವ್ರೇನೋ ಅವ್ರ ಲಿಂಗಾಯತರದವರು, ಅವ್ರ ಮತ್ತೆ ಆ ಜಾತಿ ಅವ್ರದ್ದು ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಒಂದ್ ನಮ್ ಜಾತಿ ತಾಲೂಕದ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜದವ್ರು ಯಾರು ಮಾತಾಡಿಲ್ಲ. ಮತ್ತ ಅವರು ಒಂದು ತಾಲೂಕದ ಇದು ಹಿಡಿದು ಜಾತಿ ಲಿಂಗಾಯತ ಜಾತಿ ನಾವು ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಬಿಜೆಪಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ಅದು ಚುಕ್ಕಿದವರು. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವರು ಎಲ್ಲವರು ಯಾರು ನಮ್ಗೆ ಗುರ್ತೇ ಇಲ್ಲ.
ಈ ಪದ್ಧತಿ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜದ ಒಂದು ಚೇಂಜ್ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡೋ ಪ್ರಯತ್ನ ಅವ್ರು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಮಾತಾಡ್ಸಕ್ ಕೊಡೋರು ಸಾಹೇಬರು ಹಚ್ಚಬಾರ್ದು. ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಇದು ಎಲ್ಲಾ ಜಾತಿ ಒಂದೇ. ಲಿಂಗಾಯತರು ಬೇರೆ, ಧನಗರ ಬೇರೆ, ಅವ್ರು ಬೇರೆ, ಇವ್ರು ಬೇರೆ ಯಾರಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಸುಜ್ಞ ತಾಲೂಕು, ಎಲ್ಲಾ ಜಾತಿ ಏಕತ್ರ ಒಂದೇ ಜಾತಿ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಾವು ಯಾವತ್ತೂ ಒಂದು ರಾಜಕಾರಣ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ. ಅದ್ರಾಗ ಇದು ಆ ಜಾತಿ ಈ ಜಾತಿ ಹೇಳಿ ಕೇಳಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಒಂದು ತಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರ ಫಾಯ್ದೆ ಮಾಡ್ಕೊಳಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ ಅವ್ರಿಗೊಂದು ವಿನಂತಿ.